नमस्कार महिलांनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तर आता 9 हप्त्याचे पैसे कसे मिळणार आहे याचे संपूर्ण नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर हे कशा प्रकारचं होणार आहे तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सध्या 3 हप्त्याचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. कोणाला 4,500 रुपये एकत्र मिळत आहे तर कोणाला 1500-1500 रुपये या ठिकाणी पाठवल्या जात आहे. पण सर्वात मोठी अपडेट अशी की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे पैसे आहे हे तुम्हाला 10 ऑक्टोबरपासून मिळायला सुरुवात होणार. लक्षात ठेवायचं, कोणालाही 10 ऑक्टोबरच्या अगोदर पैसे मिळणार नाही. 10 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे तर तुम्हाला हे 15-20 ऑक्टोबरपर्यंत मिळत राहणार आहे. म्हणजे काही महिलांना 10 ऑक्टोबरला मिळेल तर काही महिलांना 11, 12, 13, 14 ऑक्टोबरला मिळणार आहे. म्हणजे एका दिवशी सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे मिळणार नाही, म्हणून सर्वच महिलांनी थोडं वेट करायचा. तर सर्वात महत्त्वाचं पूर्ण 9 हप्त्याचे नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर तुम्हाला डिसेंबर, जानेवारी, फरवरी आणि मार्चपर्यंत पैसे तुम्हाला या ठिकाणी 100% येणार आहे. तर बघा ही संपूर्ण बातमी कशा प्रकारची आहे. तर बघा, Ladki Bahin Yojana, लाडकी बहीण योजनेच्या पुढचे 9 हप्त्याची तरतूद, पुन्हा 9 हप्त्याची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर बारामती न्यूज, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या शेवटी जमा झाला आहे. आता पुढच्या हप्त्याची लाभार्थी महिलांना प्रतीक्षा आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्र हप्ते येणार आहेत. मात्र त्याचबरोबर पुढच्या 9 महिन्यासाठी 35,000 कोटीची तरतूद करून ठेवली आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना पुढचे 9 हप्ते मिळण्यास कुठलीही अडचण येणार नाही, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. तर टोटल 9 महिन्यासाठी 35,000 कोटीची तरतूद तुमच्यासाठी करण्यात आलेली आहे. म्हणजे 9 महिन्यापर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारची पैसे मिळण्यास अडचण येणार नाही, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरपर्यंत खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत, असे अजित पवार यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये 2 दिवसापूर्वी सांगितले होते. त्यानंतर आज पुढील 9 महिन्याच्या पैशाची तरतूद करण्यात असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. तर मागं आपण एक न्यूज पाहिलेली होती, त्यामध्ये म्हटलेलं होतं की सरकारकडे पैसे नसल्यामुळे सरकार आता कर्ज घेत आहे. तर यावर अजितदादा पवार यांनी जाहीर केलेलं आहे की 35,000 कोटीची तरतूद तुमच्यासाठी अगोदरच करण्यात आलेली आहे. म्हणजे 9 महिन्यापर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही हप्ते मिळण्यासाठी. ठीक, ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही त्यांना या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यामध्ये पैसे मिळून जाईल. म्हणजे पैसे पाठवणं सुरूच आहे. 25 सप्टेंबरपासून पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे, तर आतापर्यंतही पैसे तुम्हाला येतच आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे पैसे हे तुम्हाला 10 ऑक्टोबरपर्यंत मिळून जाईल. म्हणजे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रित या ठिकाणी दिल्या जाणार आहे आणि यानंतरचे हप्ते तुम्हाला रेग्युलर तुमच्या तारखेवर मिळून जाईल. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात तरतूद करून ठेवलेली आहे. तर ही खूप आनंदाची बातमी आहे. तुम्हाला महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही त्यांना या ठिकाणी वाटच पाहावं लागेल 10 ऑक्टोबरपर्यंत. 10 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळून जाईल. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. धन्यवाद.